नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती डेली सराव सिरीजचा भाग सतरा पाहणार आहे. यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक तीनशे एकवीस, नुकतेच उद्घाटन करण्यात आलेले विझिंजम बंदर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीनशे एकवीस आहे. या अगोदरचे प्रश्न जर तुम्हाला पाहायचे आहेत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सिरीजमधील आधीचे व्हिडिओ पहा, तसेच पुढील व्हिडिओ देखील पहा. आता प्रश्न काय विचारला आहे, विझिंजम बंदर कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, विझिंजम बंदर आहे ते तिरुअनंतपुरम या शहरामध्ये आहे. आणि मित्रांनो, तिरुअनंतपुरम कोणत्या राज्यामध्ये आहे? केरळमध्ये आहे. केरळची राजधानी आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे बावीस, I P L दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थान रॉयल्सच्या चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशीने टिंबटिंब या स्टेडियममध्ये गुजरात टायटन्स संघाविरुद्ध पस्तीस चेंडूत विक्रमी शंभर धावा केल्या. या ठिकाणी पहा मित्रांनो, वैभव सूर्यवंशी आतापर्यंतचा I P एलमधील सर्वात तरुण खेळाडू. ठीक आहे, वय किती? फक्त चौदा वर्ष. आणि मित्रांनो, हा कोणत्या संघातून खेळतो? तर राजस्थान रॉयल्समधून खेळतो. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो त्यानं गुजरात टायटन्स विरुद्धच्या एका सामन्यामध्ये पस्तीस चेंडूमध्ये शंभर धावा बनवून विक्रम केला. आणि मित्रांनो, हा सामना जो होता तो खेळला गेला होता सवाई मानसिंग स्टेडियम या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. तर मित्रांनो, सवाई मानसिंग स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे, हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक तीनशे तेवीस, अलीकडे चर्चेत असलेला सय्यारा चित्रपट याचं दिग्दर्शन कोणी केलं आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, सय्यारा चित्रपट आपल्याला माहीत असेल सर्वांनाच, कारण या ठिकाणी थिएटरमध्ये रडणाऱ्या मुलांचे मुलींचे व्हिडिओ व्हायरल होत होते. ठीक आहे, आणि मित्रांनो, हा सय्यारा चित्रपट कोणी बनवला आहे असा प्रश्न परीक्षेला येऊ शकतोय. आणि बनवणारा कोण आहे तर मोहित सुरी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे चोवीस, महाराष्ट्रातील पहिले व्यंगचित्रांचे गाव टिंबटिंब हे ठरले आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील पहिलं व्यंगचित्राचं गाव बनलेलं आहे पुणे जिल्ह्यातील गोरे बुद्रुक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी असणार आहे. ठीक आहे, गोरे बुद्रुक, जिल्हा पुणे. प्रश्न क्रमांक तीनशे पंचवीस, टिंबटिंबकडून दोन हजार पंचवीस हे वर्ष कृत्रिम बुद्धिमत्तेचे वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे. मित्रांनो, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद म्हणजेच ए I C T ईनं दोन हजार पंचवीस हे वर्ष कृत्रिम बुद्धिमत्तेचे वर्ष म्हणजेच ए आयचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. यामागचा उद्देश काय आहे तर ए आयचा वापर आणि ए आयचा विकास करणं यामध्ये लोकांना प्रोत्साहन मिळावं. ठीक आहे, डेव्हलपर्सची आणि वापरकर्त्यांची संख्या वाढावी हाच उद्देश आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सव्वीस, मराठा समाज मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मित्रांनो, मराठा समाज मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की राधाकृष्ण विखे पाटील हे कोणत्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला उत्तर माहीत असेल तर या ठिकाणी उत्तर सांगायचं आहे, किंवा जर तुम्ही त्या जिल्ह्यामधून पोलीस भरती देणार आहे तर त्यासंबंधी ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे, त्यामुळे ही माहिती घेऊन ठेवायची आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सत्तावीस, पुलवामा हल्ला कधी झाला होता? मित्रांनो, पुलवामा हल्ला कधी झाला होता? दोन हजार एकोणीस साली व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी म्हणजेच चौदा फेब्रुवारीला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे अठ्ठावीस, काकसार ब्रिज लडाख चे बदललेले नवीन नाव काय आहे? मित्रांनो, लडाखमध्ये असलेल्या काकसार ब्रिजचं नाव बदलून सध्या कॅप्टन अमित भारद्वाज सेतू असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणतीस, Wings of Our Hopes volume two हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, Wings to Our Hopes volume two या पुस्तकाच्या लेखिका आहेत आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. तर मित्रांनो, आणखी एका प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे, सध्या भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? ठीक आहे, जर तुम्ही महाराष्ट्रातील आहेत तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्की येणार आहे. प्रश्न क्रमांक तीनशे तीस, एस टी महामंडळाचे एकूण किती प्रादेशिक विभाग स्थापन करण्यात आले आहेत? मित्रांनो, या ठिकाणी पहा, कर्नाटकमध्ये एस टी महामंडळाचे विभागांमध्ये काय केलं गेलेलं आहे? विभाजन केलेलं आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाचे पाच प्रादेशिक विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, कोणत्या राज्याच्या धर्तीवर? तर कर्नाटकच्या धर्तीवर. ठीक आहे, त्यासोबतच कोणते पाच विभाग? तर ते आहेत मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर आणि अमरावती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक तीनशे एकतीस, अगा, अरे, ऐ, अहो ही कोणत्या केवल प्रयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत? मित्रांनो, या ठिकाणी पहा, अग, अरे, ऐ, अहो याचा वापर कधी केला जातो तर हाक मारण्यासाठी केला जातो. आणि मित्रांनो, हाक मारण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अव्ययाला काय म्हणतो आपण? संबोधन बोधक किंवा संबोधन दर्शक. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अग, अरे, ए, अहो ही काय आहेत? संबोधन दर्शक केवल प्रयोगी अव्यय, पर्याय बी. प्रश्न क्रमांक तीनशे बत्तीस, व्याख्यात्याने विषय सोडून बोलणे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द पर्यायातून निवडा. मित्रांनो, विषय सोडून जाणे किंवा बोलता बोलता विषय बदलणे म्हणजे काय? विषयांतर. परंतु व्याख्यात्यानं एखादा विषय सोडून दुसऱ्या विषयावर बोलायला सुरुवात करणे याला काय म्हटलं जातं? विषय भरकटणे. म्हणजेच जे काही प्रस्तुत आहे, जे काही महत्त्वाचं आहे ते सोडून इतर बोलणे यालाच काय म्हटलं जातं? अप्रस्तुत बोलणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. ठीक आहे, व्याख्यात्याने विषय सोडून बोलणे म्हणजे अप्रस्तुत बोलणे. ठीक आहे, विषयांतर म्हणजे काय असेल तर एका विषयामधून दुसऱ्या विषयामध्ये जाणं. प्रश्न क्रमांक तीनशे तेहतीस, तट्टिका या शब्दाचा योग्य संधी विग्रह असलेला पर्याय निवडा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, त ची विशेष व्यंजन संधी आलेली आहे, ज्यामध्ये त काय करतो तर त्याच्या समोर आलेल्या व्यंजनाचं रूप घेतो.
उदाहरणार्थ काय? तल्लीन. याच्यामध्ये त त अधिक लीन हे शब्द एकत्र येतात. त अधिक ल एकत्र येतात आणि काय बनतं? तचं रूपांतर या ल मध्ये होतं आणि दोन वेळा ल तयार होतं. ठीक आहे. ही काय आहे? तची विशेष संधी. म्हणजे ज्या ठिकाणी त पुढे ल आले की काय होणार? तचं रूपांतर ल मध्ये होणार. तसेच त पुढे ट आले की काय होतं? त पुढे ट आलं की तचं रूपांतर देखील ट मध्ये होतं. ठीक आहे. मग या ठिकाणी काय झाले पहा, तट्टिकाचा विग्रह असतो त त अधिक टीका, म्हणजे पर्याय ए. ठीक आहे. याच्यामध्ये काय होतं? त पुढे ट आलं की काय होतं? तचं रूपांतर देखील ट मध्ये होतं. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आणखी कोणता शब्द या प्रकारचा? तल्लीन. प्रश्न क्रमांक तीनशे चौतीस, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? ती नदी, ते सरोवर, ते तळे. नदी स्त्रीलिंगी, सरोवर नपुंसकलिंगी, तळे नपुंसकलिंगी. राहिलं काय? झरा. तो झरा, तो काय असेल? पुल्लिंगी. म्हणून आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक तीनशे पस्तीस, रमाकांत हा सामासिक शब्द समासाच्या कोणत्या प्रकारातील आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, रमाकांत याचा विग्रह कसा असतो? रमा आहे कांता ज्याची असा तो कोण? विष्णू. ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी रमा म्हणजे लक्ष्मी आणि कांत म्हणजे नवरा या दोन्ही पदांचा बोध न होता विष्णू या तिसऱ्या पदाचा बोध होतोय. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी सामासिक शब्दातील पहिली दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा बोध होतो त्या ठिकाणी बहुव्रीही समास असतो. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? रमाकांतमध्ये बहुव्रीही समास आहे, पर्याय डी. काय लक्षात ठेवणार? रमाकांतचा विग्रह काय आहे? रमा आहे कांता ज्याची, म्हणजेच लक्ष्मी आहे पत्नी ज्याची असा तो विष्णू. ठीक आहे. रमाकांतमधून विष्णू या शब्दाचा बोध होतोय. त्यासोबतच पहा, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर कोणता समास? अव्ययभाव. दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष. दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर द्वंद्व, आणि दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच एका पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास असणार आहे. ठीक आहे. आणि द्विगु कधी? द्विगुमध्ये मित्रांनो पाहायचं आहे पहिलं पद संख्या विशेषण, पूर्ण शब्द समूहवाचक, त्या ठिकाणी द्विगु समास असणार आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीनशे छत्तीस, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, परीक्षा बरोबर, प्रतीक्षागृह बरोबर, आध्यात्मिक बरोबर. नाविन्यमध्ये काय चुकलंय मग? नाविन्यमध्ये वला दुसरी वेलांटी पाहिजे, या ठिकाणी पहिली वेलांटी आहे, म्हणून पर्याय ए आपलं उत्तर आहे. नाविन्य हा शब्द अशुद्ध आहे किंवा चुकीचा लिहिला गेला आहे.
नाविन्य जेव्हा एकटा असतो तेव्हा त्यावेळी त्याच्यामध्ये दुसरी वेलांटी असणं आवश्यक आहे, परंतु नाविन्य जेव्हा दुसऱ्या शब्दासोबत जोडला जातो तेव्हा त्यासोबतच काय होतं, नाविन्यमधील वेलांटी दुसरी आहे त्यावरून पहिलीवर येते. ठीक आहे, म्हणजे नाविन्यपूर्णमध्ये काय असणार आहे, नाविन्यपूर्ण पहिली वेलांटी आणि फक्त नाविन्य दुसरी वेलांटी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सदतीस, अजर म्हणजे काय? मित्रांनो या ठिकाणी पहा अजर हा शब्द आहे, त्यामध्ये पहा जर किंवा जर या शब्दाचा अर्थ काय असतो, जर म्हणजे म्हातारा आणि अजर म्हणजे जो म्हातारा होऊ शकत नाही असा, म्हणजे ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा, म्हणून पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीनशे अडतीस, शीघ्रकोपी मनुष्य या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. आता मित्रांनो एक ऋषी होते ज्यांना खूप राग यायचा, जे खूप रागीट व्हायचे, छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना खूप जास्त राग यायचा. त्यांचं नाव काय होतं, दुर्वास ऋषी असं त्यांचं नाव होतं. आणि मित्रांनो म्हणूनच शीघ्रकोपी मनुष्याला काय म्हटलं जातं, दुर्वास किंवा दुर्वास ऋषी असं अलंकारिकरित्या म्हटलं जातं. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय बी. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणचाळीस, वामनरावांची आता अन्नान्न दशा झाली पण एकेकाळी या घरात टिंबटिंब या वाक्यात पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार योग्य आहे? या ठिकाणी पहा वामनरावांची आता अन्नान्न दशा झाली म्हणजे काय, अन्न मिळणं सुद्धा अवघड झालंय, म्हणजे खूप गरिबी आले. आणि त्याच्या विरोधार्थी काय असणार आहे, एकेकाळी ते घर खूप श्रीमंत होते आणि खूप श्रीमंत असणे, खूप पैसा असणे यासाठी कोणता वाक्प्रचार असतो, तर घरामध्ये अत्तराचे दिवे लावणे म्हणजेच खूप श्रीमंत असणे. मग या ठिकाणी पहिल्या वाक्याचे विरोधार्थी कोणतं वाक्य आहे, अत्तराचे दिवे लावणे, म्हणून पर्याय सी आपलं उत्तर असणार आहे. याच्यातून कशाचा बोध होतोय, आता यांची परिस्थिती खूप वाईट झाले परंतु एकेकाळी ते खूप श्रीमंत होते हे यातून व्यक्त होतंय. आता अन्नान्न दशा झाली परंतु एकेकाळी अत्तराचे दिवे लावले जात होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीनशे चाळीस, खालील पंक्तीमध्ये आलेले विशेषण कोणते? थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार. आता या ठिकाणी पहा विशेषण म्हणजे काय, नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं, विशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी पहा थंडी काय आहे, भाववाचक नाम आहे, आली क्रियापद, पेटवा धातुसाधित, आगटी नाम आहे, शेका क्रियापद आहे, हात नाम आहे आणि या हात या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द गार हा काय आहे, तर विशेषण आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.